आसुर्ले पोर्ले इथल्या दालमिया प्रशासनाच्या अंतर्गत सुरू असलेल्या कारखान्याचा भोंगळ कारभारावर Live मराठीनं सडेतोड मालिका सुरू केली आहे. कारखान्याकडून हवा, पाणी आणि जमीन अशा तीनही स्तरावर जोरदार प्रदूषण होतंय. यातच आता एका संतप्त शेतकऱ्यानं आपली व्यथा Live मराठीसमोर मांडली आहे.
हे आता या दालमिया कारखान्यामुळे का नाही आमच्या घरात अगदी एक बोटभर इंचभर अशी धुळा पडतो आहे, राख पडत्या, बग्याची येते वाऱ्यानं. तिथनं पुढं आता हे घरात भांडी सगळी घाण, पा जेवाय जरी बसलं तर जेवणामध्ये सुद्धा राख पडते. आणि म्हणा आता हे ट्रॅक्टर लावला, ही तांबरा लागलं आहे, परत परत असे झाडं बिडं लावली तर सगळं प्रदूषणामुळं सगळं झाडं काल पानावनी सगळं धूळ पडत्या, सगळी राखच राख पडते. तिथनं मोर आता हे पाणी वड्याला घाल सोडत्यात, पाणी प्यायला सगळं दूषित आहे नदीचं पाणी, मासं मरत्यात. तिथनं पुढं आता तिथं हवेचं प्रदूषण होतं आहे. मग त्याला काहीतरी उपाय करायला पाहिजे नाही कारखान्यानं. आणि सगळा त्रास आमच्या गावाला आहे असो याला. मग आता आता घरावर देखील बघा, घराच्या पत्रा पत्रा सगळा काळा झाला आहे, ते इंचभर ते प राख आहे आता. आणि ते काय म्हणजे दुसरं काय नाही. आणि दालमिया ते ह्याचं आपलं डिस्लरीचं डिस्लरीचं तरी अगदी वाईट आहे ते. कुणाला दमायचा त्रास तर कुणाला खोकला येतो आहे, रोज आजारी आहेत लोक. आणि आमच्यात तरी काय कायमचंच आहे ते. मग हे आता काहीतरी याचा उपाय केला पाहिजे. म्हणजे इथल्या सगळ्या लोकांचं तेच मत येते नाही, पण ती काय दाद लागून देतात कुठं, ते काय आपल्या ह्यानं ती पर्यायानं हे करून टाकतात, आमच्याकडे लक्ष देत नाहीत. गरिबाकडे कोण लक्ष देणार आहे? kolhapur जिल्ह्यामध्ये आसुर्ले पोर्ले काकडी फॅ फेमस होती. ते आता काकडीच्या वा वा प्रदूषणामुळे काकडीचे देखील पाणी येलांच्या आक्सा आल्यात. आणि औषध क न मारणारे काकडी देखील औषध मारून ते कीड पडाल्या. आणि आता त्या आम्हाला इथं विकत घ्यायची आणि खायची पाय आल्या. आणि ऊस तरी आता सगळा काळा मीठ झाल्या. वैरणीचा प्रश्न मोठा पडला आमच्या गावात, कारण सगळी धूळ पडत्या, राख पडत्या, ते बग्याचं वाऱ्या सुटलं की बग्याच त्याच्यावर येतो आहे, त्याच्यामुळे कीड कीड सगळ्या जत्रापावरनी कीड आहे. ट्रॅक्टरवर जी का राख पडल्या त्यात केमिकल असल्यामुळं ट्रॅक्टर निकाल गंजला आहे. त्या ट्रॉली बघा, ट्रॉली गंजल्या, ट्रॅक्टरचं ब बॉयनर सगळं गंजलं आहे पुरं. मग आता ह्याचं कोण हे करणार? आम्ही आणि मिळून आमचं पोट भरायचं का ह्याचं वर्षाला कलर आणि ते हे करीत बसायचं पत्रा आणि ते सडल्याला. आमचा मासनी म्हणजे काहीच गावात काय करायची काय समजेना झालं आहे.